Welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पिंकीचा लग्नाचा आणि रोशनचा म्हणजे घाणा काढायला घेतलेला आहे. तर पुढचा ब्लॉग तोच असेल. मला इंट्रो काढायला भेटला नाही म्हणून आत्ता काढला. तर तुम्ही आता कंटिन्यू बघा माझा ब्लॉग.
गे घरन्ना निघा तुम्ही डोकऱ्या पा देवा गा लोटा तुम्ही लोटा तुम्ही तांदलाच्या गोणिंगा दरुल खा तुम्ही नाही तुम्ही नाही दरुल खांडी त्या चवगी नारी गे यांचा गायू यांचा गायू दंदन वाजे गे तुंगरणा डोंगर घर जातीन गे तुंगरणा डोंगर घर जातीन गे. ठेवा हे ठेवा आता येतो बसा येतो बसा. गोलना गोळी त्या गोलना गोळी त्या चवगिया नारी गे यांचं गोलन यांचं गोलन खलखल वाजे गे तुंगरणा डोंगर घर जातीन गे पुणना पुणी त्या चवगिया नारी गे यांचं पुनन यांचं पुनन सट सट वाजे गे तुंगरणा डोंगर घर बांधी गे. ठेवा तर. गाटावर आले तुम्ही उठा तर. गाटावर आले काय गे केलं कोका माळी दरबारी गे तुला कोका माळी दरबारी गे गे लावा तो मे और प्याना चाया गे कारा तो मे लोकरे दामू गे और दे गे तले ओडे गे निर्दे निर्दे गे तले सौरंगे पाटे गे निर्दे गे तले सौरंगे पाटे गे घरण्णा निघा तुम्ही डोकऱ्या पा देवा गा लोटा तुम्ही लोटा तुम्ही तांदळाच्या गोणीगा आपुले घरी हाय नातीचा सोला गा यावा तुम्ही यावा तुम्ही नातीचे सोल्या गा यावा तुम्ही नातीचे सोल्या गा जावा तुम्ही राडा टागा इराडा मांडले आटू.
गे साठा तुम्ही तांदळाच्या गोणी गा या गोणी चरवाव्या दौले पिऊले बैलावर गे वाटा जायल्या पूर बिदी जायल्या सवरंगे बैल चालले वाटेचे मार्गी गे जाऊनी उभे राहिले मंडपे दारी गे जाऊनी उभे राहिले मंडपे दारी गे घरण्णा निघा तुम्ही डोकऱ्या पा देवा गा लोटा तुम्ही लोटा तुम्ही तांदळाच्या गोणी धरुल खांडी त्या चवगी नारी गे यांचा गायू यांचा गायू दंदन वाजे गे तू गरणा डोंगर घर जातीन गे. ठेवा आता आता बसा. गोल ना गोली त्या चवगी नारी गे यांचं गोलन यांचं गोलन खळखळ वाजे गे तू गरणा डोंगर घर जातीन गे. आता पुन्हा पुन्हा ना पुणी त्या चवगी नारी गे यांचं पुनन यांचं पुनन सट सट वाजे गे तू गरणा डोंगर घर जातीन गे. आता हे बघा मी काय सांगतो त्याचे वेगळे यामानी आयक यामानी लक्षण ठेवा यामानी हळद कुंकू कालवा यामानी फुलको सलवा हिचं फुल घ्या असं हिचं फुल घ्या असं असतं ती फुलं रेवून दे नाही यामानी हळद तुला टांगा करू को अपायना जाते तुला टांगा करू क अपायना जाते नाको गा बापा टांगा करू मी पायना जातय आगो नाही गावचे बळते रस्त्याला आये पकी गे मी घाबरलो नाय गावचे रस्त्याला बीज बीज चावल बेलवत्या म्हणे उभी ना करू घे
याचे लक्षण ठेवा. अजून हळद टाक थोडीशी कुंकू हळद टाक. खालून टाक बस कुंकू बस. नाही कलर ते लक्षात ठेवलं मम्मी पिशव्या रोशनचं नाही बेलवाच्या कलर करू
कलरचे करू दे पण जराशे काय करा मानाचे ते जराशे टाकत्या म्हणे.
गो बीजे जरा थोडे चावल दे गे सकुमाया.
केस आता नाव टाकी तो.
आगो नाय गावचे बळते रस्त्याला आये गणी गे मी घाबरलो दिरकीचे गो पैशासाठी विकला गो तुला गायाने उरली उरुण गेली गो मालिया गोरा, उरुण फुला सोबी केली, शायली फुलली वायाने उरली.
वैभवी. थोडीशी लाल फुलं करून फुल ठेव, फुल ठेव. सोपारे
उरुण गेली गो मालिया घरा, मालियान देखील, मालियान देखील, सुकरीवर मागे फुला सोबी केली, शायली फुलली वायाने उरली.
त्या बघा सोपारी दे दे सगळ्या दे.
उरुण गेली गो मालिया घरा, मालियान देखील,
आया. आली सुपारी हाय. हा, अजून दे त्या सगळ्या दे, त्या सगळ्या दे.
मालियान देखील, सकुनावर मागे फुला सोबी केली, शायली फुलली वायाने उरली.
कमी नको कोला या. हाय कोला या, बसले त्या एक ठेवू, एक ठेवू. अगो अजून चार पाच जणी प्रत्येक जण घेऊन ये ना, एकीने काय.
उरून गेली गो मालिया घरा, मालियान देखील,
पहिला खाऊन दे, गोड गोड करून दे तोंड. बसा उषाताई, तुम्ही पहिले शेव का. तू बस बस, तू बस.
सकुनावर मागे फुला सोबी केली, सकुनावर मागे फुला सोबी केली, शायली फुलली वायाने उरली.
तिच्याकडून व्हिडिओ घे अगोदरच बसताना उठताना, मग तो मध्ये बनव. हो. वहिनी इथनं का तुला सेव असू दे ना, घ्या ना.
उरून गेली गो मालिया घरा, मालियान देखील, कपलावर मागे फुला सोबी.
टाकीन. हा, घे ना. अगं घे, थोडी तरी घे, मग थोडी तरी घे, म्हणशी घे गोड तोड करून.
दमुन्याचे माऱ्या भोरे गो सुक्री बाय वरू माये उभ्या, आंबू जांबू लांबा पाला गोभरी डाय दम्याचे माऱ्या भोरे गो कोण बाय वरू माये उभ्या, दमुन्याचे माऱ्या भोरी
घे ना. रोशन जरा खाली बस ना, हात लाव असं. हा, कशी बसा, अशी हात लावा बस. वा, इथे बघ. काय खेळताय मग फेकू ना.
गोसा कुणाये
गौरी वाघ वृंदा गाणं बोल.
कर माये उभ्या, दमुण्याचे माऱ्या भोरी, जयमाला वरू माये उभ्या, हा सत खेलत गोलाईल्या सैरिकीच्या वा.
वृंदा. दे दो मेरे को, दे दो अभी.
हे उतरवायचं नसते, उठून कशाला उतरवलं?
हे उतरवायचं नसते.
हा.
ए, तुला मी काय सांगितलेलं? हल्ला का हल्ला काल?
घे नारळ.
तुझ्या बापाचा डोल.
उषा यामा नारळ नाही ठेवला.
दुबईवाली मामी.
खालीन घेतलाय.
खालीन घेतलाय. मा भाव जस बारा.
उषा वहिनी पण स्टार देस. हे मामी.
नारळ घ्या एक वदारी. त्याला
काय गोर गोर काय होतं, हळद लावा असं हळद कुंकू करा.
हळदीची वाटी नाही घेतली.
हळदीची वाटते.
हळद लावा त्याला.
उशीर लावा आमचे.
पटकन या.
पैसे दिले का?
हा हा.
त्या आईची का लावू तुला?
नाहीचा गोंगा का हे होती ना.
जा कल्पना वहिनी. ही पप्पूची बायको.
चालली तिकडे तू.
नाही, मला आता प्रॅक्टिसला जायचं आहे ना.
हा.
अ, ती वहिनी गेली ना तुमची एक, जी पहिला व्हिडिओ काढत होती.
ही आपली बारकू तिची.